नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर लवकरच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये पहिली मालिका आहे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेमध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरीजा प्रभू ही प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. गिरिजा या मालिकेमध्ये कावेरी हे पात्र साकारेल. तर काही दिवसापूर्वी शेअर केलेल्या या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये वैभव मांगले, अमित खेडेकर, अमृता माळवदकर असे कलाकार दिसले होते. आता यानंतर या मालिकेत कोणकोणते अजून कलाकार झळकतील याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर स्टार प्रवाहाने या मालिकेचा आणखी एक नवा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमधून या मालिकेच्या मुख्य नायकाची आणि इतर कलाकारांची ओळख पटली आहे. तर या मालिकेत मुख्य अभिनेता म्हणून सुख म्हणजे नक्की काय असतं फेम जयदीप म्हणजेच मंदार जाधव हा यश हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. यासोबतच या मालिकेमध्ये सुकन्या कुलकर्णी मोने ही अभिनेत्री सुद्धा निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच अभिनेत्री साक्षी गांधी ही सुद्धा या मालिकेत दिसणार आहे. अजून बरेचसे नवे कलाकार या मालिकेत झळकण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेनंतर अभिनेता मंदार जाधव आणि अभिनेत्री गिरीजा प्रभू ही जोडी पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून दररोज रात्री आठ वाजता ही मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या मालिकेमुळे स्टार प्रवाहावरील दोन लोकप्रिय मालिकांच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. सध्या साडेसात ते सव्वा आठ या वेळेमध्ये घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रसारित केली जाते. तर सव्वा आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत ठरलं तर मग ही मालिका प्रसारित केली जाते. सध्या या दोन्ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. मात्र येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून या मालिकांच्या वेळेत बदल होणार असून या मालिका अठ्ठावीस एप्रिलपासून फक्त अर्धा तासच प्रसारित केल्या जाणार आहेत. म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका साडेसात ते आठ आणि ठरलं तर मग ही मालिका साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत प्रसारित केली जाणार आहे. तर गिरीजा प्रभू आणि मंदार जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.